स्टार्ट. आज आपण बघणार आहोत rotary hammer. Rotary हॅमरमध्ये एक आपण आणलेला आहे कॉर्डलेस. कॉर्डलेस म्हणजे बॅटरीवर चालणारं, आणि दुसरं जे आणलेलं आहे आपण ते इलेक्ट्रिकवरचं आहे, इलेक्ट्रिकचं रोटरी हॅमर. या दोन्हीमध्ये आपण आता कॉम्पिटिशन लावणार आहोत, कुठलं चांगलं चालतंय बघायचं आपल्याला. आता आपण बघणार आहोत कुठलं मशीन चांगलं आहे. एक कॉर्डलेस आहे आणि हे आहे इलेक्ट्रिक. बघूया, स्टार्ट. कॉर्डलेस, इलेक्ट्रिक. हा जाऊ दे शॉर्टपर्यंत, काळ्यापर्यंत. आजच्या डेमोमध्ये आपण चेक केलेलं आहे, एक होतं बॅटरी ऑपरेटेड, एक होतं इलेक्ट्रिकचं. तर बॅटरी ऑपरेटेड मशीननं लवकर ड्रिलिंग केलेलं आहे. एक नंबर.